जिल्हा भाजपच्या उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर माजी सरपंच अपर्णा दाते मॅडम होते. राजू
असलेले भाजप जिल्हा सचिव, जिल्हा उपाध्यक्ष, तसेच भाजपचे इतर सर्व पदाधिकारी, या गावच्या माजी सरपंच महोदया आणि या व्यासपीठावर सर्व मान्यवर, भारताचे पंतप्रधान मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि रवींद्रजी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त या शाळेला काहीतरी वस्तू द्यायच्या असा संकल्प करून विनोदजी भुरण यांनी शाळेशी संपर्क साधला, शाळेशी चर्चा केली आणि त्याप्रमाणे त्यांनी या शाळेसाठी 10 फॅनची व्यवस्था केलेली आहे आणि ते ते देणार आहे. आणि त्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला. शैक्षणिक दृष्टीने त्यांनी जो दूर असा विचार केला आहे, दूरदृष्टिकोन ठेवलेला आहे, त्यामुळं आमची शाळा या सर्वांचे सदैव ऋणी राहील. आणि मी व्यक्तिशः शाळेच्या शिक्षण कमिटीचा शिक्षणतज्ज्ञ म्हणून या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. शालेय दृष्टीने विचार करणारे असे लोक ज्यावेळेला समाजात असतात त्यावेळेला शाळेची निश्चित प्रगती होते. गेल्या जवळजवळ 14 ते 15 वर्ष या शालेय कमिटीचा मी शिक्षणतज्ज्ञ म्हणून या ठिकाणी आहे.
विविध स्तरावरून आपल्याला थोड्याफार प्रमाणात मदती येतात, पण आत्ताची ही जी मदत आहे ती भरघोस मदत आहे आणि ती विनोदजी यांच्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला लाभलेली आहे. मी त्यांचंही कौतुक करतो आणि सर्वांना मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय.
स्नेहाताई मिस्त्री, माजी सरपंच वृंदा दाते मॅडम, माजी सरपंच अपर्णा दाते मॅडम, ह्या शाळेचे शिक्षक तज्ज्ञ व आमचे गुरुवर्य दाभोळकर गुरुजी, माजी सरपंच सुनील शेठ मिस्त्री, व्यासपीठावर आमचे तंटामुक्ती अध्यक्ष आमचे मित्र राजू शेठ शिंदे, देशपांडे काका, आमचे भाऊ जे आत्ताच नुकतेच मिलिटरी रिटायर्ड म्हणून इथे खेर्डीत आलेत ते विजय भुरण, सन्माननीय व्यासपीठ व भारतीय जनता पार्टीचे सगळे बूथ अध्यक्ष, आपण हे कार्यक्रम जो आज आयोजित केला आहे व घेतलेला आहे ह्याचं मागचं कारण म्हणजे 17 सप्टेंबरला जे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस झाला आणि आज आपल्या राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा आज वाढदिवस आहे. ह्या दोन वाढदिवसाचं औचित्य साधून आपण ह्या शाळेसाठी भेटवस्तू द्यायचा कार्यक्रम व शाळेचा पट मला वाटतं 288 आहे, पहिलं 340 होतं तर 288 आहे, व त्यांना खाऊ वाटपचा कार्यक्रम आपण आज आयोजित केलेला आहे. सांगण्याचं कारण मागचं म्हणजे ही शाळा जरी ह्या शाळेत मी शिकलो नसेल तर प्रत्येक कार्यक्रमाला मी ह्या शाळेत आमच्या सगळे जे शिक्षक वर्ग आहे ते आम्हाला बोलवतात आणि आम्ही आवर्जून इथे उपस्थित राहतो. कार्यक्रम घेण्यापूर्वी आम्ही सगळे पदाधिकारी बसलो होतो आणि शाळेला कुठल्या तरी शाळेला भेटवस्तू द्यायची किंवा आपण खाऊ वाटप किंवा असं एक कार्यक्रम घ्यायचं ठरलं. त्याच्यातून मार्डी शाळा आम्ही नेहमीच इथे असतो आणि मोठी शाळा आपल्या खेर्डीत एक नंबर, प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही येतो. म्हटलं एक चव्हाण मॅडमना मी फोन केला, जंगम मॅडमचा नंबर लागत नव्हता, मॅडमना फोन केला किंवा असं असं आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे, त्या कार्यक्रमासाठी काय करता येईल आमच्याकडून. पहिलं डिस्कशन झालं त्या संदर्भात खाऊ वाटपचं होतं. नंतर मग थोड्या वेळानं परत त्यांचा फोन आला नाही की आम्हाला वर्ग खोल्या खूप आहेत आणि मगाशी सांगितले सरांनी प्रमाणे त्याप्रमाणे टेम्परेचर वाढलं आहे, फॅनची व्यवस्था खूप कमी आहे, तर आम्हाला फॅन मिळाले तर त्यांनी एक रिक्वेस्ट केली की फॅन मिळाले तर बरं होईल. किती विचारलं किती संख्या, तर मॅडम म्हटलं की 7 ते 8. म्हटलं परत आणखीन एकदा बघा विचार करायला सांगा. मॅडम बरोबर ना? तर मॅडम म्हटले नाही, ठीक आहे, म्हटलं चालेल. आम्ही एक 10 एक फॅनची सिलिंग फॅनची आमच्या सगळ्या सहकार्याने मिळून आपल्या शाळेला भेटवस्तू द्यायचं विचार केला आणि ते आज आपण इथे देणार आहोत. व जी विद्यार्थी आता आहेत, बराच वेळ झाला, मी जास्त वेळ घेणार नाही, त्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून आपण ह्या म्हणजे दोन भारताचे पंतप्रधान मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचा आपण हे भेटवस्तू देऊन कार्यक्रम ते संपन्न होईल किंवा करूया. पुढचं मार्गदर्शन ह्या आमच्या अध्यक्षपदी मॅडम आहेत ते सांगतील. मला बोलवलं, यथोचित सत्कार आमच्या सगळ्या मान्यवरांचं केलं, त्याचा मी आपल्या शिक्षक वर्ग, आमच्या कुंभार मॅडम कुठे गेल्या आहेत का, त्यांचं सर्वांचं मी तर मनापासून धन्यवाद आणि मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
हाती सुपूर्द केला जातोय. या ठिकाणी आम्हाला खरंच त्यांची खूप अत्यंत निगडीची गरज होती आणि ती गरज या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी इथं पुरे केली. मी त्यांचं
यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर रोजी झाला. त्यानिमित्ताने आणि बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे. या दोन्ही कार्यक्रमाचा औचित्य साधून आज या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केला. आपल्याला माहिती आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांचं आपल्या देशासाठी खूप मोठं योगदान आहे. आज जे काही आपण सुरक्षित आहोत ते निव्वळ त्यांच्यामुळेच. जवळजवळ 13 वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि आता 10 वर्ष पंतप्रधान आहेत आणि ते पुढे असेच त्यांची कारकीर्द चालू राहावी यासाठी आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त परमेश्वराजवळ आपण याचना करूया. तसंच रवींद्र चव्हाण साहेब यांनी सुद्धा कोकणासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांनी खूप काही चांगली चांगली कामं केलेली आहेत आपल्या कोकणासाठी. त्यामुळे त्यांच्यासुद्धा आरोग्यासाठी आपण देवाजवळ प्रार्थना करू. आज या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचं श्रेय मी विनोदजी भोरण यांना देईन. त्यांनी मला परवा फोन केला की आपण असा असा कार्यक्रम घेऊया. तर शाळा म्हटल्यानंतर, खेर्डीतली शाळा म्हटलं की आम्हाला पहिली हीच शाळा आमच्या नजरेसमोर येते, कारण या शाळेशी आमचा एक वेगळा ऋणानुबंध आहे. मी तर माझी विद्यार्थिनी आहेच या शाळेची आणि सगळ्यांचंच या शाळेवर एक वेगळं प्रेम आहे. आपण असं म्हणतो की आपण आपल्यासाठी किंवा संसारासाठी आपण खूप पैसा खर्च करतो, पण समाजासाठी खर्च करण्यासाठी दातृत्व असावं लागतं आणि ते विनोदजी भोरण यांच्याकडे आहे असं मला वाटतं. याच शाळेसाठी नव्हे तर असे कितीतरी उपक्रम ते राबवत असतात. आणि मी आता त्यांच्यावर काम करत असताना बघत होते, ग्रामपंचायतमध्ये असल्यापासून आम्ही एकत्र आहोत तेव्हापासून मी बघते की कुठे काय कमी आहे तर तिथे आपण देऊया असं त्यांची भावना असते. आता सध्या मी पुस्तक वाचते भागवत नावाचं, तर त्या भागवतामध्ये असं दिलेलं आहे की आपण म्हणजे कोणीही व्यक्ती आपल्या संसारासाठी, बायका मुलांसाठी, आपला प्रपंच खूप चांगला चालण्यासाठी अहोरात्र कष्ट करत असतो. पैसा कमवणे हे त्याचं ध्येय असतं, पण त्याचा फक्त दृष्टिकोन एवढाच असतो की माझा उत्कर्ष कसा होईल, माझ्या प्रपंचाचा उत्कर्ष कसा होईल, माझी मुलं कशी मोठी होतील. पण त्यातला थोडासा हिस्सा जर आपण पारमार्थिक म्हणजे आध्यात्मिक गोष्टीसाठी वापरला किंवा समाजसेवेसाठी वापरला तर त्याचं जास्त फळ आपल्याला मिळतं, असं त्यात वाक्य आहे. ते मी सांगितलं काल, मला वाचताना ते दिसलं. याचा अर्थ असा होतो की आपण दुसरीकडे इतर ठिकाणी राजकीय कार्यक्रम भरपूर घेतो, तिथे पण पैसे खर्च केले जातात आपल्याकडून, परंतु त्याचा जो लाभ मिळायला पाहिजे तो मिळत नाही असं परमेश्वराचं म्हणणं आहे. पण जिथे लहान मुलं आहेत, जी विद्यार्थी दशेत मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी तुम्ही जेवढा खर्च कराल, कारण ती निष्पाप असतात, त्यांना परत त्याच्याकडून काही अपेक्षा नसते, म्हणून तिथे केलेला पैसा हा आपल्या आयुष्यासाठी आशीर्वाद म्हणून मिळतो. आणि मी विनोदजींना तेच सांगेन की तुम्ही फार चांगलं मोठं काम करताय.
की हे जे काही तुम्ही करताय तर त्याचं दातृत्व तुमचं सगळ्यांना दिसतंय आणि आपण सगळे असेच त्यांच्या पाठीशी कायम उभे राहू. आणि आज या ठिकाणी शांततेने माझं भाषण ऐकून घेतलं, मी काही जास्त वेळ घेतला नाही कारण मला माहिती आम्ही खूप तसं कार्यक्रमाला उशीरच झाला आहे. तर सर्वांनी आम्ही आता ह्यांनी फॅन दिले तर आता उकाडा तुम्हाला होणार नाही. शांतपणे अभ्यास करा आणि खूप चांगले मार्क्स मिळवा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.